हे मोटर विभाग आहे. आता वेगवेगळ्या कंपनीच्या, वेगवेगळ्या देशातील, वेगवेगळ्या राज्यातील वेगवेगळ्या कंपन्या, ही वेगवेगळ्या कंपनीची मोटर, KBS कंपनीच्या मोटर आहेत. सबमर्शल पाण्यातील मोटर, पाणबुडी मोटर, वरच्या छोट्या मोटर पाहू शकता. पाण्याचं व्यवस्थापन कसं करावं, वीज बचत झाली पाहिजे, पाणी जास्त मारलं पाहिजे मोटरांनी बाहेर. आणि पाहू शकता किती स्टेजची मोटर आहे, सगळ्यात हायेस्ट. पाणी भरपूर प्रमाणात असेल, शेती भिजवून लवकर होते, शेतीचं भरणं उरकतं. ड्रिपसाठी पाहू शकता फिल्टर, आधुनिक फिल्टर आले ते मोठ्या मापाचे.
पंप क्षेत्रातील विश्वासार्ह नाव म्हणजे लाडा पॉवर सोलर पंप.
लाडाच्या मोटरी बऱ्यापैकी चांगल्या चालतात आहे.
प्रायव्हेट लिमिटेड असं आहे, त्यामुळे या पंपांना
बऱ्यापैकी ऐकून आहे, मोटरी वायडिंग करणाऱ्यांकडून हे नाव घेतलं जातं आवर्जून. पाहू शकता पाईप, शेती करायची म्हणजे पाईप आल्या, ड्रीप आलं आणि त्याला लागणारं साहित्य आलं. तर पाहू शकता डॉल्फिन नावाची कंपनी आहे नवीन, त्यांचे वेगवेगळे आधुनिक पाईप वगैरे त्यांनी ठेवलेले आहेत. ही चेतक कंपनीच्या मोटर आहेत, पाहू शकता. अशा प्रदर्शनाला शेतकऱ्यांनी आवर्जून भेट द्यावी, जेणेकरून मनावर आलेली मरगळ, शेतीविषयीचा नकारात्मकपणा, शेतीत कमी पीक निघते, काय करावं सूचना, कर्ज झालेलं आहे, त्याच्यातून मार्ग निघण्याचे पर्याय इथं आल्यानंतर तुम्हाला सुचतात. त्याच्यामुळे कृषी प्रदर्शनला आणि त्यातली त्यात किसानचं जे भारतातील सर्वात मोठं प्रदर्शन पुणे मोशी येथे भरलेलं आहे, अशा प्रदर्शनाला आवर्जून शेतकऱ्यांनी भेट द्यावी. वेगवेगळे स्टार्टर आहेत, ऑटोमॅटिक ऑइल स्टार्टर, मोबाईलवर चालू करायचे मोटरचे स्टार्टर.
आपल्याला दुकानामध्ये जे प्रोडक्शनचे पाईप, मोटर पाहायला भेटत नाहीत किंवा ठराविक कसं आहे, प्रत्येक दुकानदाराचं एक मार्जिंग असते. त्यांना ज्या कंपनीच्या वस्तूमध्ये मार्जिंग भेटेल तेच वस्तू ते त्यांच्या दुकानात ठेवतात. ज्या कंपनीचा माल चांगला आहे परंतु त्याच्यामध्ये मार्जिन कमी आहे, असे दुकानदार शक्यतो वस्तू कमी दुकानदार ठेवतात. त्याच्यामुळे आधुनिक शेतकऱ्यांनी अशा प्रदर्शनाला भेट देऊन सर्व वस्तूंची माहिती करून घेऊन फायदेशीर काय गोष्टी आहेत आणि आपल्याकडून काय चुकतं आहे, काय केलं पाहिजे. स्प्रिंकलर सिस्टीम इथे पाहू शकता, जे ऊस बागायत क्षेत्रासाठी किंवा पालेभाज्यांसाठी वापरलं जाते. ड्रिप सिस्टीम, अजंता कंपनीच्या मोटर आहेत, पाहू शकता. भारत सोडून भारताच्या बाहेर जे आधुनिक तंत्रज्ञान विकसित झालं आहे त्या आधुनिक तंत्रज्ञानाची सुद्धा माहिती तुम्हाला ह्या प्रदर्शनामध्ये भेटते. तर हे किसानचं प्रदर्शन एक शेतकऱ्यांसाठी जीवन संजीवनी आणि नवीन उमेद घेऊन येते. आपण सगळ्यांचीच माहिती घेऊ शकत नाही, त्यामुळे स्टिकर दाखवतोय. त्या स्टिकरवरून तुम्ही त्या कंपनीचं गुगलवर सर्च करून त्यांच्या प्रोडक्टची माहिती पाहू शकता. हे फ्यूज, आधुनिक प्रकारचे फ्यूज आलेले आहेत, पाहू शकता. फायबरचे फ्यूज आलेले आहेत. हे वेगवेगळ्या प्रकारचे स्टार्टर आहेत, वेगवेगळ्या मोटरांसाठी, कंपन्यांसाठी लागणारे, उद्योग व्यवसायासाठी लागणारे, पाहू शकता. वेगवेगळ्या प्रकारचे बंडल आहेत पाईपचे. पाहू शकता, नवीन कंपनी स्प्रिंकलरसाठी स्प्रिंकलर गन आहेत वेगवेगळ्या बागांसाठी, बगीचांसाठी, वेगवेगळे साईजच्या क्लिप. हे 2 नंबर तंबूत सगळं पाणी व्यवस्थापन आहे, पाईपलाईन, ड्रिप सिस्टीम. हे 2 नंबर तंबू पाहू शकता.